नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही काय एन्जॉय करणार आहे, काय धमाल करणार आहे आणि कुठं कुठं जाणार आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये मी पुढं सांगतो. तर चला करूया ब्लॉगची सुरुवात.
पप्पा चल कॅमेराला दे पप्पा, पप्पा दे. फुला फुला पप्पा, फुलाचा पप्पा दिला.
दे ना पप्पा.
Three two one start.
योग्याने खाल्लं वांग, योग्याने खाल्लं वांग, त्याचं डोळं बांग.
अगं ते डोळे वांगे करायचे ना.
बांग.
आता काय येता?
हा असं ते किती भारी झालं असतं.
हा घे आता चल माझ्या.
हां, थ्री टू वन स्टार्ट.
योग्याने खाल्लं वांग, योग्याने खाल्लं वांग, त्याचं डोळं बांग.
स्टार्ट.
सोन्याला नाही कंबर, सोन्याला नाही कंबर, त्याला शिवते मी आज झंपर. तर गाईज, मला खरंच तुम्ही माफ करा. मी मागच्या व्हिडिओमध्ये एका फळाबद्दल मी चुकीची माहिती सांगितली होती, पण तुम्हाला माहिती आहे का, मी रात्रंदिवस त्या फळावर अभ्यास करून मी माहिती मिळवली. तर ते हेच फळ कलिंगड.
ते तर खरबूज आहे,
बघ आता सोन्या,
मी जागे होतो, तू चाकू घातला मध्ये.
खरबूज आहे ते.
कोण हे वय मग हे कलिंगडे आंबादास आमच्या कलिंगड पण
कलिंगड अंबादास.
कंटेन आहे का?
हम्म, अयो लय गोड आहे.
शंभरला दोन किलो दिले त्याने.
आम्ही तिथं चाललोय आता टू व्हीलर वर. भेटू ऐश्वर्या आणि सोन्या दादा सोबत.
गोड.
चला कुठं चाललोय आपल्या आम्ही ते तुम्हाला समजलं.
हाय मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. कालेच फाटलं हृदय तुटलं माझ्या आई मरे माताचं नाव घ्यायला मला लय बरं वाटलं. झापूक झुपूक पिक्चरची शूटिंग पूर्ण झाली आणि आईला मी डायरेक्ट भेटायला आलोय, कारण माझ्या आई मरे माता, माझ्या आई ओम नम शिवाय, माझं पप्पा आहेत गणपती बाप्पा, माझं मोठं भाऊ आहे, तर त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या डोक्यावर. आणि अख्ख्यांनी मेहनत मेहनत लय घेतली शूटिंग वाल्या माझ्या मित्रांनी, माझ्या केदार सरांनी तर लय मेहनत घेतली. मला सांगता सांगता त्यांच्या वॉइस हाताला लागला, हात फ्रॅक्चर झालाय, पण त्यांनी बी इतकी मेहनत घेतली आणि मी काम क्वालिटीच केले. तुम्ही बघताना तुमच्या सूरज चव्हाणनी, तुमच्या गरीब घरातल्या मुलांनी कसं काम केलंय, तुमच्या काळजाला लागणार, तुम्ही असं डोळ्यातनी पाणी येणार ना, असं मी पिक्चर ताकद लावून केला. तर इतका मोठा टाळ होणार नाही ना, आपला शब्द आहे आई मरे मातापाशी. साध्या मुलाचा आणि गरीब घरातल्या मुलाचा झापूक झुपूक पिक्चर येतोय, तर तुम्ही बघायचं आणि फुल गाजवायचं, अख्ख्या महाराष्ट्रात गाजला पाहिजे ना, असा राडा घालायचा आपल्याला.
माझ्या बच्चेला करत होतो लय मिस, मला आटावला पहिला किस, मग काय टाय टाय फिश. मार्केट गाजवायला आणि पोलीस लाजवायला फक्त सूरज चव्हाण त्यांना तर आले बघ, असले बघ, अगं बाय ग.
सुरजा, हे काय करतोयस?
काय होतं माझ्यासारख्या माणसाचं तीच झालंय. तू म्हणायची तीच खरं. येडा बनवून जातात लोक आणि मी बनतो. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला ना तर लाईक, शेअर, कमेंट हे नक्की करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.